मित्रांनो, माझे नाव दुर्वा सागर हंडे. मी आत्ता तिसरी ड मधील शिकत आहे. आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. माझ्या गोष्टीचे पत्र श्री शंकर भोलेनाथ पार्वती व आपले सर्वांचे गणपती बाप्पा व कार्तिकी. तर चला मित्रांनो, गोष्ट बोलूया. एका दिवशी सर्वात श्रेष्ठ भाव असं ऐकायसाठी त्यांनी एक शर्यत लावली. शर्यत अशी होती की पृथ्वीचे पहिले चक्कर जो मारून येणार तो सर्वात श्रेष्ठ ऐकला जाणार. कार्तिकेकडे होते मोर, ते बसले व गेले पृथ्वीचे चक्कर मारायला. पण आपल्या गणपती बाप्पांना असा विचार पडला की आपण कसे मारायचे पृथ्वीचे चक्कर, आपल्याकडे तर छोटेसे मूषकराज. गणपती बाप्पांना एक युक्ती आली. जिथे माता पार्वती व शंकर महाराज बसलेले तिथे त्यांनी फेऱ्या लावायला. तेवढ्यात कार्तिकेंचे पृथ्वीचे चक्कर मारून झालते, ते पोचतात. तर ते पाहतात की गणपती बाप्पा तर पार्वती माता व शंकर पिताचे फेऱ्या मारत आहे. जसे गणपती बाप्पांचे फेरे मारून होतात, कार्तिकेय म्हणतात की तुम्हाला झाला ना विश्वास की मी सर्वश्रेष्ठ भाऊ. पण तेव्हा पार्वती माता म्हणतात की पुत्र गणेश, तू आमच्या फेऱ्या का मारले? तर गणपती बाप्पा त्याचा उत्तर असा देतात की पार्वती माता, आपले आई वडिलांच्या चरणीच पूर्ण पृथ्वी. तर मित्रांनो, आपल्याला ह्या गोष्टीवरनं काय शिकायला भेटतं? तर आपले आई वडीलच आपले पहिले गुरु. जय हिंद, जय महाराष्ट्र.